शहरातील लहान मुले आणि तरुणांमध्ये गुलेन बॅरी सिंड्रोम अर्थात जीबीएस या आजाराने त्रस्त होण्याचे प्रमाण वाढत आहे. 0 ते 19 वयोगटांमध्ये आतापर्यंत 5 रुग्ण आढळले आहेत, तर 20 ते 39 वयोगटातील चौघांना या आजाराची लागण झाली आहे. शहरामध्ये हळूहळू जीबीएस हा आजार शिरकाव करू लागला आहे. आतापर्यंत आढळलेल्या एकूण 18 रुग्णांमध्ये 0 ते 9 वयोगटात 4 रुग्ण, तर 10 ते 19 वयोगटात 1 रुग्ण आढळून आला. 20 ते 29 या वयोगटातील तरुणांमध्ये 2, तर 30 ते 39 या वयोगटांमध्ये 2 रुग्ण आढळून आलेत. 60 वयोगटापुढील ज्येष्ठांमध्ये मात्र हे प्रमाण तुलनेत नगण्य आहे. 60 ते 69 या वयोगटात 2 रुग्ण, तर 70 ते 79 या वयोगटामध्ये एकच रुग्ण आढळला आहे. ज्येष्ठांमध्ये या आजाराचा सध्या तरी मोठ्या प्रमाणात शिरकाव झालेला नाही, असाच या आकडेवारीमधून दिसत आहे.